नमस्कार, मी Sunandan Lele आणि मला गाणं म्हणावंसं वाटतं, तू कहा ये बता. कारण VikramSathaye, अहो तुम्ही मुंबईत बसलाय, मी पुण्यात बसलोय, मॅच तिकडं साऊथहॅम्प्टनला चाललंय, बहुत नाइंसाफी है ये,
म्हणजे तुला काय सांगावं, आत्ताच मी आपल्या एका मित्राशी बोललो दुबई मधल्या, हेरंब, आणि हेरंब म्हणला की मी आत्ता लंडनहून साऊथहॅम्प्टनला निघालोय आणि मी म्हणलं माझ्याशी बोलूच नको तू, पहिलं माझ्याशी बोलूच नको <laughs> आणि मी तुला नंतर फोन करेन. पण सुनंदन, पहिल्यांदी असं वाटतंय की नाही आयुष्यात की काय चूक झाली रे, की हे सगळं झालं आणि अक्षरशः ऑस्ट्रेलिया टूर पण आपली बुडाली, जिथे एवढे इंडियन चांगले खेळले, आणि आता इंग्लिश टूर आणि वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप, हे बहुत नाइन्साफी आहे.
बहुत नाइंसाफी आहे. कारण आपल्याला या सगळ्या मॅचेस ग्राउंडवर जाऊन बघण्याचा जो एक आनंद आहे, एक प्रकारची ती नशाच आहे लाईव्ह क्रिकेट बघण्याची, आणि ती यावेळेला मिळत नाही. हा जो गुगली पॅन्डेमिकनी टाकलाय, त्यामुळे पॅन्डेमिकशी मी कट्टी फू करणार आहे, याला काहीच अर्थ नाही.
अगदी अगदी.
कारण परंतु
आणि सगळ्या व्हेरियंट्स बरोबर माझा राग आहे.
<laughs> कारण सारखे ते व्हेरियंट्स बदलतायत. विक्रम, टीम बद्दल जर का बोलायचं झालं तर गेल्या एक 2-4 वर्षामध्ये कितीही अडथळे आले तर या टीमनी बरोबर मार्ग शोधला आणि योग्य जागी पोहोचली आहे, आणि म्हणजे अभिमान वाटतो या गोष्टीचा.
ऍब्सोल्युटली. आणि सुनंदन, ह्या इंडिया वर्सेस न्यूझीलंडच्या टीमची जी मॅच आहे त्याच्यामध्ये गंमत आहे. काय गंमत आहे की इंडियन माइंडसेट अग्रेसिव्ह आहे आणि न्यूझीलंड माइंडसेट अग्रेसिव्ह नसतो. आणि मी निगेटिव्ह पद्धतीने नाही म्हणत आहे, तू त्यांची बॅटिंग परफॉर्मन्स पहा, ते आपल्यासारखे अग्रेसिव्ह क्रिकेट खेळत नाहीत, ते ॲट्रिशन क्रिकेट खेळतात, ते थांबून खेळतात, माइंडसेट अग्रेसिव्ह आहे. आणि आपला आता जे मॉडर्न डे क्रिकेट आहे, अगदी तू रोहित शर्मा पासनं रिषभ पंत पर्यंत आपला माइंडसेट अग्रेसिव्ह आहे आणि आपली बॅटिंगही अग्रेसिव्ह झाली आहे. त्यामुळे ही जे कॉन्टेस्ट आहे आणि न्यू इंडिया आणि न्यू न्यूझीलंड बघायला गेलं तर हे दोन नवीन देश आहेत from a cricketing point of view, आणि त्यांच्यातली ही लढत आहे. त्यामुळे मला फार मजेदार वाटते ही लढत.
न्यूझीलंडमध्ये जेव्हा लास्ट टूरला मी गेलो होतो विक्रम, एका तौरंगाच्या सामन्यामध्ये ViratKohli खेळत नव्हता, केन विल्यमसनही खेळत नव्हता, आणि मित्रा तुला काय सांगू, एक मजेदार दृश्य तिथे होतं. बाउंड्रीच्या बाहेर जे होर्डिंग असतात त्या होर्डिंगला टेकून केन विल्यमसन आणि ViratKohli तास दीड तास मस्तपैकी गप्पा मारत होते. ViratKohli समोरच्या कॅप्टनला किती सारखं प्रेशरमध्ये ठेवतो हे आपल्याला माहिती आहे, परंतु केन विल्यमसन बाबत तसं कधी होत नाही. वेगळी लोक आहेत ती.
अगदी बरोबर. आणि चूक झाली ती मला असं वाटतं. ViratKohli जर का राग येत नसेल त्याला तर तो चांगला खेळत नाही. त्यावेळेस त्याचा राग कुठेतरी गेला होता म्हणून तो केन विलियमसनशी बोलला आणि त्याची इंटेन्सिटी कमी झाली आणि इंडिया 2-0 हारली, हे लक्षात घे. तेव्हा विराट कोहलीनी थोडासा राग आणावा असा सगळ्यांनी आपण प्रयत्न करूया, कारण राग आला की तो बरोबर खेळतो. पण New Zealand is just unbelievable. म्हणजे तू बघायला गेलं ते फार न्यूझीलंडच्या कॅप्टन फर्स्ट टाइम असा कॅप्टन आहे. ब्रेंडन मेकलम ना तसा अग्रेसिव्ह होता, पण केन विलियमसन म्हणजे अक्षरशः भारतीयांना वाटतो की हा भारतीय आहे, इतका तो आपल्या बरोबर त्याचं चांगलं जमलंय आणि कूल कंपोज आहे. आणि त्याच्या खाली ही न्यूझीलंड साईड आहे ना, ही त्याच्या कामनेसमुळे सुद्धा जास्त चांगली खेळते असं मला वाटतं.
100%, कारण ज्याला म्हणतो ना की कामिंग इन्फ्लुअन्स, तसा विल्यमसनचा माल दिसतो. टॉप क्लास बॅट्समन आहे, म्हणजे ViratKohli जो रूटच्या तुलनेमध्ये एक काकण बरंही तो कमी नाहीये. इतकी टॉप क्लास बॅटिंग तो तिन्ही फॉर्मॅटमध्ये करतो आणि त्या बॅटिंगमध्ये दातोट खाण्याची पद्धत नाही, सहज सुंदर बॅटिंग त्याची आहे. आणि जसं आपल्या टीममध्ये नव्या जुन्या अनुभवी आणि तरुण खेळाडूंचं एक सुरेख मिश्रण आहे, तसंच सुरेख मिश्रण आहे त्याच्या सुद्धा हाती आहे विक्रम. परंतु दोन्ही टीम मध्ये जे फास्ट बॉलर्स आहेत, आपल्याकडे तगडी फास्ट बॉलिंगची फळी आहे, त्यांच्याकडे तगडी फास्ट बॉलिंगची फळी आहे. त्याचा विचार करता नवीन बॉलची गंमत ही खरी बघण्यालायक असेल. कारण जर का 19च्या वर्ल्ड कपची गोष्ट आपण केली तर नवीन बॉलच्या पहिल्या सुरुवातीच्या 15 ओव्हरनी आपल्याला गुगली टाकला, मॅट हेनरी आणि ट्रेंट बोल्टनी जो तो स्पेल टाकला त्यांनी सगळी गडबड झाली. आता तसेच फासे हे न्यूझीलंड वरती उमटवायला पाहिजेत, कारण आपले सुद्धा फास्ट बॉलर चांगले आहेत आणि ताजे तवाने आहेत.
बरोबर. वासू परांजपे म्हणतात ना रे, पहिल्या अर्धा तास बॉलरला द्या आणि मग पुढचे 4 तास जेवून घ्या. त्यातलं आपल्याला शिकायला लागलं नाही ह्या टूरमध्ये. आणि फर्स्ट टाइम माझ्या हिशोबाने this is the best New Zealand attack I have ever seen in my life.
खरं
Southee, Boult, Wagner, Jamieson आणि मॅट हेनरी, सॉरी हा मॅट हेनरी बरोबर ना, मॅट हेनरी बाहेर बसतोय आणि Jamieson is a complete cricketer. आणि तुला गंमत माहितीये ना, जेमिसन हुशारही आहे. का हुशार आहे? कारण विराट कोहलीने त्याला IPL मध्ये सांगितलं होतं की जरा जर नेट्स मध्ये मला ड्यूकचा बॉल टाक रे, तुझ्याकडे तुझ्या बॅगेत मी 2 ड्यूकचे बॉल पाहिले आहेत, जरा टाक मला. जेमिसन म्हणलं टाकतो ना टाकतो ना, आणि शेवटपर्यंत त्यांनी टाकला नाही. <laughs> कारण विराट कोहलीला ड्यूकचा बॉल त्याच्या हातातनं निघताना दिसला असता तर तो म्हणला असता की हा मला व्यवस्थित खेळणार. त्यामुळे न्यूझीलंडची ही जी फास्ट बॉलिंग अटॅक आहे आणि साउदीचा फॉर्म आहे ना, हा फार डेंजरस आहे. मला कधीतरी असं वाटतं की ट्रेंट बोल्टचा जर का बॉल आत आला नाही त्या दिवशी तर ट्रेंट बोल्ट थोडासा पायात देतो आणि मग लोकांना रन मिळायला करायला मिळतात. पण ह्या इंग्लिश कंडिशन्स मध्ये हा ग्लेन मगरा सारखा आहे.
तो त्याच लाईनला टाकत राहणार, टाकत राहणार आणि आपली गडबड होणार. आणि वॅगनरला विसरून उपयोगाचं नाहीये. मागच्या सिरीजमध्ये वॅगनरनी आपटबार करून आपली हवा केली होती. मला असं वाटतं की इंग्लंडमध्ये तेवढा आपटबार होणार नाही, पण नक्की दोन फिल्डर स्क्वेअर लेगला ठेवून हा प्रयत्न करणार. त्यामुळे न्यूझीलंडच्या अटॅकला खेळणं सोपं जाणार नाहीये. पहिले अर्धा तास फार महत्वाचे आहेत. आपली ओपनिंग स्टँड सुनंदन इतक्या दिवस चांगली नाहीये, ऑस्ट्रेलियामध्येही नव्हती.
बरोबर बरोबर
त्यामुळे मला असं वाटतं, तुझं मत मला माहिती नाही, पण opening stand will be the difference between the two side
आहे. नवीन बॉल सुरुवात कशी होते हे फार क्रुशल राहणार आहे. पहिला डावाचा खेळ हा महत्वाचा राहणार आहे. तिथे आपण किती जवळ जाऊ शकतो. लीड घेतला नथिंग लाईक it, lead नाही घेता आला तर आपण किती जवळ जाऊ शकतो. आणि तू वॅगनरचा जो उल्लेख केला तो वॅगनरचा चॅलेंज आपल्या कॉमन मित्राला सुद्धा राहणार आहे, कारण अजिंक्य रहाणे हा अत्यंत स्वाभिमानी खेळाडू आहे. तो जास्त बकबक करत नाही, तो त्याच्या खेळावरती बरोबर वर्क करतो. त्यांनी आता सुद्धा वर्क पूर्ण केलेलं आहे. आणि वॅगनरनी मागच्या वेळेला न्यूझीलंडमध्ये जे त्याला चॅलेंज केलं त्याला सडेतोड उत्तर देण्याकरता मला वाटतं अजिंक्य सुद्धा वेटिंग आहे.
without any doubt. आणि मला पहिल्यांदा अजिंक्यच्या गेल्या 7-8 वर्षाच्या बॅटिंगमध्ये ना अजिंक्य अनकम्फर्टेबल कधीही मला वाटलं नाही. अजिंक्यने 25-30 रन करून लवकर आउट झाला असे कित्येक ओकेजन झाले, पण रहाणे अनकम्फर्टेबल मला वाटला नाही. मला त्या सिरीजमध्ये against Wagner first time Ajinkya compulsive hooking करताना मला अनकम्फर्टेबल वाटला. आणि हे अजिंक्यच्या माइंडसेटमध्येही आता असणार, जरी त्यांनी खूप मेहनत केली आहे, शॉर्ट बॉलवर तयारी त्यांनी अगोदर केली होती, पण ह्या क्वारंटीनमुळे त्यांना किती शॉर्ट बॉलवर तयारी करायची ऑपॉर्च्युनिटी मिळाली गेले 15 दिवसात ते शक्य नाहीये. पण मला असं वाटतं कंडिशन्स इंग्लंडचे असे नसतील की वॅगनर तेवढा त्रास देईल, पण ते दोन फिल्डर लावून तो अजिंक्यला नक्कीच त्रास देतो. रोहित शर्मालाही तो त्रास देऊ शकतो, पण मला असं वाटतं Boult versus Rohit Sharma will be the real battle. आणि गंमत सांगतो तुला की असं परवा मी एक इंटरव्ह्यू वाचला ज्याच्यात बोल्ट स्वतः म्हणालाय की मी रोहित शर्माला IPL nets मध्ये बॉलिंग टाकत होतो, 2-3 ला पॅडवर लागला, तेव्हा मी म्हणलं रोहित असंच करणार मी तुला वर्ल्ड टेस्टच्या फायनलला. एवढंच फायद्याचं एवढंच आहे की तुला मला माहितीये रोहितला कालचं आठवत नाही रे, तो विसरला.
काय फरक पडत नाही रे, हे ते वेगळं होतं, हे वेगळं आहे रे.
<laughs>
<laughs>
त्यामुळे बॅटल फार इंटरेस्टिंग होणार आहे. पण ऑस्ट्रेलियाच्या विकेटमध्ये सुनंदन खाली खेळणारी लोक फार महत्वाची ठरली, कारण बॉल बॅटीवर येतो, इंग्लंडला बॉल बॅटीवर येत नाही. त्यामुळे रिषभ रिषभ पंत, जडेजा, अश्विनला इथे ऑस्ट्रेलिया एवढं सोपं जाणार नाही असं मला वाटतं.
थांबायला नाही, त्यामुळे हे सगळे ज्या छोट्या छोट्या म्हणजे मॅच मधल्या या छोट्या छोट्या ज्या लढती आहेत त्या मजेदार राहणार आहेत. डावखुरे त्यांचे ओपनर्स आहेत आणि डावखुऱ्या ओपनर्सना ईशांत शर्मा आणि बुमराह अप्रतिम मारा करतात, त्यामुळे ते एक माझ्या आकर्षणाचा बिंदू असणार आहे. विक्रम, दुर्दैवाने असं दिसतंय की हवामान खात्याचा जो अंदाज आहे तो सलग 5 दिवस पावसाचा आहे. काही दिवशी तर 90% पावसाची शक्यता आहे. इंग्लिश वेदर हे विश्वास ठेवण्यासारखं नाहीये, ते कधी बदलू शकतं. हे सत्य जरी असलं तरी त्यांच्या हवामान खात्याचा अंदाज हा मात्र विश्वास ठेवण्यासारखा आहे.
मला त्याचाच राग येतो, कारण भारत असला असतं ना तर म्हणलं असतं की मी लक्षच देत नाही वेदर रिपोर्टकडे. इंग्लिश लोकांचं वेदर रिपोर्ट करेक्ट येतो रे.
हो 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 त्यामुळे त्याच्याकडे लक्ष देत खेळ करायला लागणार आहे. त्यामुळे हे म्हणायला गेलं तर एका मॅचची ही सिरीज आहे, एका अर्थाने ही फायनल आहे. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप जी पहिल्यांदा होते त्याची ही फायनल आहे. त्यामुळे ViratKohli, केन विल्यमसन या दोघांची कॅप्टन म्हणून एक मोठी कसोटी होणार आहे आणि संघातल्या सगळ्या खेळाडूंची सुद्धा आहे. मान्य आहे न्यूझीलंड हे 2 टेस्ट मॅच खेळल्यानं थोडस चांगलं प्रिपेअर्ड आहे, परंतु भारतीय संघातले सर्व खेळाडू हे व्यवस्थित म्हणजे या ग्राउंडवरती भरपूर क्रिकेट खेळलेले आहेत. आपला मित्र अजिंक्य रहाणेचा ते हे होम ग्राउंड होतं तो हॅम्पशायरकडनं खेळत असताना, त्याचा विचार करता मला वाटतं प्रॅक्टिस वगैरे नाही, अखेर क्रिकेट हे त्या लेवलला विक्रम इथनं खेळलं जातं आणि मला वाटतं या सायकोलॉजीचा तुझा अभ्यास थोडासा जास्त आहे.
<laughs> नाही, तू बरोबर म्हणतोयस की मेंटल गेम आहे, पण ViratKohli मेंटल गेमच्या अगोदर ना तो एक फार मोठा पॉइंट करतो. मागच्या वेळी त्यांनी मार्क निकोलसच्या इंटरव्ह्यू मध्ये ViratKohli असं म्हटलं होता की cricket is a mental game but not at the cost of fundamental. म्हणजे त्याला असं म्हणायचंय की टेक्निक आणि प्रॅक्टिस हे जर का तुमचं परिपक्व असलं तर माइंड सुद्धा तुमचं त्या पद्धतीने वाढतं. म्हणजे VikramSathaye उभा राहिला तरी जरी माझं मेंटल स्ट्रेंथ कितीही जास्त असेल तरी मला बॉल कनेक्ट नाही करता येणार, कारण माझे फंडामेंटल प्रॉब्लेम आहेत.
बरोबर.
आणि मला तिकडेच थोडा घोळ असा का वाटतो सुनंदन, जर का पाऊस पडला नसता आणि विकेट ड्राय करण्याच्या दिशेकडे गेलं असतं आणि बॅटिंग ट्रॅक चांगली झाली असती तर रिलेटिव्ह आपल्याला त्रास कमी झाला असता, नॉन प्रॅक्टिसचा म्हणतोय मी. पण आत्ताच्या काळामध्ये जर का पाऊस पडला म्हणजे पाऊस पडला म्हणजे स्पिनर गेला आणि एक्स्ट्रा सीमर आला त्यांच्याकडे, मग ते एजाज पटेलला खेळवतील का नाही मला माहिती नाही, मग पाचवा बॉलर त्यांनी घेतला किंवा चौथा सीमर घेतला त्यांनी, तर मला असं वाटतं त्या स्विंग कंडिशन्स आणि ते स्टॉप प्ले ह्याच्यामध्ये आपल्याला प्रचंड मेंटल स्ट्रेंथ लागेल टू सर्व्हाइव्ह those condition, कारण we are not used to that for some time. Having said that, the strength of the IndianTeam is mental at the moment आणि ते आपण ऑस्ट्रेलियामध्ये दाखवलंय. पण टॉप ऑर्डर ऑस्ट्रेलियामध्ये फेल झाली तरी लोअर ऑर्डर होती, इकडे तो ऑप्शन एवढा स्ट्रॉंग नसेल.
जे प्युअरली TestCricket खेळतात, अजिंक्य आत्ताच्या घडीला तसा प्लेअर आहे किंवा पुजारा आहे, या सगळ्यांना माहिती आहे की वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची फायनल ही त्यांच्याकरता वर्ल्ड कपची फायनल आहे. त्यामुळे ते जीजान लावणार आहेत आणि या सामन्याला प्रेक्षकांना काही प्रमाणात अलाउ केलेलं आहे. त्यामुळे भारतीय प्रेक्षक हे तिथे असतील, कमी संख्येत असले तरी ते आवाज तेवढाच करतील, IndianTeamला सपोर्ट करतील हे नक्की आहे. त्यामुळे मध्ये एकदा कधीतरी कोणीतरी म्हणलं होतं की अरे दोन प्रेक्षक हे बाहेरचे असतील इंडियन सोडून, मी म्हणलं ते ग्राउंडवरचे अंपायर असतील, किवी किती असतील लंडन मधले किंवा आजूबाजूचे, ते त्या मॅच करता किती येतात हे सुद्धा बघायला लागेल. परंतु मजेदार होणार आहे हा सामना आणि आपण जरी तिथे प्रत्यक्षात नसलो तरी मन आपलं 100% तिथे आहे विक्रम. आणि
मेंटली स्ट्रॉंग आहोत आपण, तिकडे आहोतच आपण, व्हिज्युअलाइज.
मनाने आपण 100% तिथे आहोत. आपल्याला ते एजेस बॉल दिसतंय, आपल्याला हेजेंड दिसतंय, आपल्याला ते हिल्टनचं मागचं हॉटेल दिसतंय, या सगळ्या गोष्टी आपल्या नजरेत आहेत.
सुनंदन, त्या हिल्टनच्या हॉटेलच्या बॅल्कनीमध्ये त्या टॉप 5-6 प्लेयर्सच्या मुली जो आरडाओरडा करतील ना, तो पण स्पेशल असेल.
<laughs> अगदी अगदी
<laughs> कारण त्या पहिल्यांदा त्यांना प्रोटोकॉल ची गरज नसताना त्या बाल्कनीतनं आपल्या वडिलांना खेळताना बघू शकतील.
फार मजेदार दृश्य असणार आहे त्या सगळ्याच अर्थाने. त्यामुळे घड्याळाचे काटे पटापट पुढे सरकवूयात. उद्या दुपारचे 3:30 वाजवूयात. आकाशातले ढग थोडासा हात वर करून थोडेसे असे बाजूला करूयात, सूर्यदेवाला थोडासा प्रकाश टाकायला सांगूयात एजेस बॉल ग्राउंड वरती आणि मस्त TestCricket चा आनंद घेऊयात विक्रम. त्यामुळे आपण दोघंही रिमोटली का होईना या सामन्याचा आनंद घेऊयात, आपले जे प्रेक्षक आहेत त्यांनाही तो देऊयात आणि या टेस्ट नंतर सुद्धा आपण एक मस्तपैकी चर्चा करूयात, गप्पा मारूयात त्याच्याविषयी. आणि माझ्या आणि विक्रम तर्फे तुम्हाला सगळ्यांना विनंती, तुम्हाला काय वाटतं या सिरीज बद्दल? प्लस पॉइंट भारताचे काय आहेत, थोडीशी कमजोरी कुठे आहे, न्यूझीलंडचे प्लस पॉइंट कुठे आहेत, त्यांची कमजोरी कुठे आहे, तुमच्या कॉमेंटमध्ये जरूर लिहायला विसरू नका. कारण पु ल देशपांडेंनी म्हणून ठेवलंय, क्रिकेट हा नुसता खेळण्याचा भाग नसून तो चर्चेचा भाग आहे, त्यामुळे चर्चा ही व्हायलाच पाहिजे. त्यामुळे Vikram, thank you so much आणि परत आपण नक्कीच या क्रिकेटच्या गप्पा मारूया. Thank you.
Thank you Vetala.
<laughs>
<laughs>